सावंतवाडी मोती तलाव येथील नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण करणारी मगर अखेर जेरबंद झाले. वन विभागाच्या जलद कृती दलामुळे हे ऑपरेशन यशस्वी झालं. या पथकाचे प्रमुख Baban Redkar यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम यशस्वी झाली आहे. तब्बल 364 मगरी जेरबंद करण्याचा विक्रम त्यांनी केला.
रामचंद्र उर्फ Baban Redkar हे वनविभागात वनसेवक म्हणून रुजू झाले होते. सुरुवातीची काही वर्ष नरेंद्र उद्यानात त्यांनी सेवा दिली. नोकरीत कायम झाल्यावर ते वनसेवक म्हणून कार्यरत होते. त्यानंतर तब्बल 42 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर गेल्या वर्षी ते वनविभागाच्या सेवेतून निवृत्त झाले. आपल्या कार्यालयात त्यांनी वनसेवक म्हणून सेवा देत असतानाच तत्कालीन वनक्षेत्रपाल सुभाष पुराणिक यांच्या मार्गदर्शनाखाली वन्य प्राण्यांना रेस्क्यू करण्याचं प्रशिक्षण घेतलं. आतापर्यंत त्यांनी अनेक प्रकारच्या सापांना, इतर वन्य प्राण्यांना, मुख्यत्वे बिबटे, मगरी, अजगर, नाग अशा वन्य प्राण्यांना रेस्क्यू केलाय. अनेक जखमी पशुपक्ष्यांना त्यांनी जीवदान दिलाय. मोती तलावातील त्यांनी पकडलेली तब्बल 364वी मगर असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्यांच्या याच अनुभवाचा आणि कार्याची दखल घेत सेवानिवृत्तीनंतर त्यांना वनविभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे. याच जलद कृती दलाच्या माध्यमातून उपवन संरक्षक मिलिंद शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या रेस्क्यू टीमसह सध्या वन्य प्राण्यांना जीवदान देण्याचं काम करतायत. यात रेस्क्यू टीमचे प्रथमेश गावडे, शुभम कळुसकर, शुभम फाटक, पुंडलिक राऊळ, आनंद राणे, देवेंद्र परब, राकेश अमरुसकर यांची त्यांना साथ लाभते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.